Shri swami samarth. आज मी तुम्हाला महाराजांची अशी लीला सांगणार आहे की त्यामध्ये महाराजांनी टोळ या भक्तांचे शंकेचे निरसन केले. एका प्रसंगी असाच चमत्कार झाला की गणपतराव जोशी यांचे घरी श्रींची स्वारी सायंकाळी आली. बरोबर चोळाप्पा व गोविंदराव टोळ हे दोघेच होते. चार घटका रात्र झाल्यावर चोळाप्पाने महाराजास अंथरूण घालून दिले. महाराज उठून कोणीकडे जातील त्यावर तुम्ही नजर ठेवावी असे गोविंदरावास सांगून चोळाप्पा आपल्या घरी गेला. महाराजास गाढ निद्रा लागून घोरू लागले. गोविंदरावाचे मनात आले की महाराज महान योगी असून साधारण मनुष्याप्रमाणे घोरत आहेत. भगवद्गीतेतील श्लोकांचे त्यास स्मरण झाले. श्लोक असा आहे, या निशा सर्वभूतानां तस्यां जागर्ति संयमी यस्यां जागृती भूतानि सा निशा पश्यतो मुनेः. महाराज निद्रेत घोरत असताना खाकरून क्यू सोनार नाही नाही असे बोलून पुन्हा घोरू लागले. हे ऐकून टोळ यांची शंका दूर झाली. टोळ यास महाराज सोनार म्हणून हाक मारीत. अशा प्रकारे श्री स्वामी समर्थ महाराज जरी गाढ निद्रेत असले तरी त्यांचे सर्व भक्तावर बारीक लक्ष असायचे आणि असते. धन्यवाद. आजची ही महाराजांची लीला तुम्हाला नक्कीच आवडली असेल. कृपया लाईक आणि शेअर करा आणि अशाच महाराजांच्या लीला, अनुभव, माहिती ऐकण्यासाठी कृपया आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.